डॉल्बीचा दणदणाट, फटाक्यांची आतषबाजी, ढोल ताशा लेझिम आणि हलगीच्या पारंपरिक वाद्याची रेलचेल व गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात विघ्नहर्ता गणरायाचं कुरूंदवाड शहर आणि परिसरात थाटात आगमन झालं. शहरातील मुख्य बाजारपेठेत गणेश मूर्ती विक्रीचे विविध स्टॉल व कुंभारवाड्यात आपल्या लाडक्या गणरायाला घरी नेण्यासाठी गणेश भक्तांची सकाळपासूनच मोठी गर्दी झाली होती. शनिवारी सकाळपासून घरोघरी आणि सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये गणेशाचं आगमन होत होतं. आपल्या बाप्पाच्या स्वागतासाठी अनेकांनी आकर्षक सजावट केली आहे. शहरातील दुकानं दोन तीन दिवसांपासून गर्दीनं फुलून गेली होती. सकाळपासूनच गणेशाच्या आगमनाचा भक्तांमध्ये उत्साह पाहायला मिळत होता. शहरातील गावागावातील छोट्या मोठ्या अनेक मंडळांनी भव्य गणेश मूर्तींना वाजत गाजत ढोल ताशा व डॉल्बीच्या दणदणाटात ट्रॅक्टर, ट्रॉली, टेम्पो पालखीमधून नेऊन प्रतिष्ठापना केली. बहुतेक घरगुती गणेशाची प्रतिष्ठापना दुपारी दोनपर्यंत करण्यात आली. शनिवारी सकाळपासूनच गणेश भक्त सायकल, मोटरसायकल, मोटारगाडी व पायी चालत गणरायाला घेऊन घरी घेऊन जाताना गणेश भक्त दिसत होते. घरी विधिवत पूजा अर्चा करून गणरायाची स्थापना करण्यात आली. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.